सुपरस्टार थलाइवा यांचा कुली हा चित्रपट सगळीकडे भरगोच्च प्रतिसादात चालू आहे. कुली हा चित्रपट हा रजनीकांत यांचा टिपिकल चित्रपट आहे. रजनीकांत यांचे चाहते चित्रपट कसाही असला तरी तो बघायला जाणार आणि हमखास 100-200 कोटी रुपयाची कमाई करून देणार. परंतु हा चित्रपट बघायचं आणखी एक कारण होतं, या चित्रपटाचे दिग्दर्शक असणारे Lokesh kanagaraj. लोकेश यांचे चित्रपटाविषयीची असलेली आस्था आणि प्रेरणा ही अत्यंत वेगळ्या प्रकारची आहे आणि त्यांनी आजपर्यंत जेवढे चित्रपट काढलेले आहे त्यांची स्पाय युनिव्हर्स तर बाप रे बाप संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे आणि सर्वांनी ती डोक्यावर घेतलेली आहे. परंतु या चित्रपटामध्ये लोकेश यांचा एक प्रयत्न खूप मोठ्या पद्धतीने फसलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, एकदम भयानक, म्हणजे तो विषय त्यांनी करायलाच नको होता आणि त्याचं दुःख साऊथ काय तर इकडच्या बॉलिवूड, मराठी सर्व प्रेक्षकांना खूप वेगळं वाटलेलं आहे. तो विषय म्हणजे लोकेश यांनी या चित्रपटामध्ये शेवटच्या 15 मिनिटात जी आपले मेगास्टार आमिर खान आहे यांची जी एंट्री टाकलेली आहे ती एकदम वायफळ वाटली मित्रांनो, एकदम मोकळं सांगतो. म्हणजे त्यांचा खरा प्रयत्न होता विक्रम मूवीमध्ये त्यांनी जसं 15 मिनिटामध्ये रोलेक्सने पूर्ण शो कॅप्चर करून घेतला होता, तसं त्यांना या चित्रपटामध्ये रोलेक्स बनवायचं होतं ते आमिर खानला. त्यांनी सेम त्याच पद्धतीने BGM वगैरे त्याच क्रूरतेने लोकांना मारायचा प्रयत्न करताना दाखवणारा आमिर खान दाखवला, परंतु तो आपल्या कोणालाच रुजला नाही. असं वाटत होतं की उगाच हे शेवटचे 20 मिनिटं आपल्याला दाखवलेले आहे. त्यामुळं Lokesh kanagaraj यांचा दुसरा रोलेक्स तयार करायचा प्रयत्न हा पूर्णपणे फ्लॉप गेलेला आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा.